छत्तीस तासानंतरही जिंदाल कंपनीची आग नियंत्रणात नाही. इगतपुरी तालुक्यातील मुंढेगाव परिसरात जिंदाल कंपनीच्या आगीत छत्तीस तास उलटून देखील आग नियंत्रणात आलेली नाही. कंपनीचे मेटालायझर युनिट एक, दोन, तीन आणि पॉलिस्टर लाईन एबीसीडी पूर्णपणे जळाले असून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. फिल्म्स आणि पीव्हीसी मटेरियल हे ज्वलनशील असल्याने ही आग वाढत जात असल्याचे सांगितले जाते. कालपासून नाशिक, ठाणे, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातून अग्निशमन दलांच्या वीस गाड्या तसेच एनडीआरएफची टीम घटनास्थळी दाखल झाली असून फोम आणि आगीच्या साहाय्याने आगीवर नियंत्रण मिळविण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. आकाशात आगीच्या धुराचे लोट मोठ्या प्रमाणात पसरले असून आगीची तीव्रता वाढत आहे. खबरदारीचा उपाय म्हणून एक किमीचा परिसर रिकामा करण्यात आला असल्याचे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. अजूनही आग दोन ते तीन दिवस अशीच राहणार असल्याचे सांगण्यात येत असून प्रशासन आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी काय उपाययोजना करते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
एस आय पी सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? पंधरा वर्षांचा अनुभव असलेल्या, सतराशेहून अधिक समाधानी ग्राहक आणि पन्नास कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. S I P, S W P, mutual fund ने अधिक स्थैर्य मिळवा. पाच हजार शंभराहून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, N C Ds and corporate F Ds. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.